Devang Dave कोण आहे असा सवाल Congress नेते Vijay Wadettiwar यांनी उपस्थित केला. Devang Dave हा राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. भाजपचा माणूस आयोगाचा मीडिया हाताळतो असा आरोपही त्यांनी केलाय. तर स्वतः Devang Dave यांनी मात्र वडेट्टीवारांचे आरोप फेटाळले.
निवडणूक आयोगाचे हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि हे कुठेच लपून राहिलेले नाही. त्यांच्याकडे जो कंत्राट दिला आहे, डिलीट करायचं पण आहे ना, ॲडिशनचं पण आहे, डिलिशनचं आहे, ॲडिशनचं, दोन्ही काम तो करतो आहे वेबसाईटवर अधिकृतपणे जाऊन. कारण अधिकृत कंत्राट दिल्यामुळे वेबसाईट हाताळण्याचं काम त्याच्याकडे आहे आणि तिथूनच कदाचित घोळ असावा असा आमचा गोड समज आहे.
मी भारतीय जनता पार्टीचा मागच्या 17 वर्षापासून असलेला एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी माझा आणि इलेक्शन कमिशनचा काहीही काडी मात्राचा संबंध नाही. मी कधी त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा गेलो नाही. फक्त कशा प्रकारे दिशाभूल करायची आणि खापर कोणावर फोडायचं, तर त्यांनी Devang Dave हे साकेत गोखलेंनी एखादं पत्र त्या टायमाला असं लिहिलेलं, त्यापासून हे सगळे चालू आहे की गोंधळ कसा करायचा. आणि त्यावर इलेक्शन कमिशनने 2020 मध्येच क्लॅरिफिकेशन दिले, तर त्याला आता परत आणून काय उपयोग नाही ना. फक्त काय काय भेटत नाहीये, तर काहीतरी गोळा करून कुठेतरी जागायचा प्रयत्न करायचा, हा तेवढाच प्रयत्न आहे त्यांचा.
Zee 24 Taas.